उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यापुढील हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता इथे ना देव्याईसमोर सर्व काही नैवेद्य, फराळाच्या वस्तू, मिठाई सर्व काही ठेवलं आहे आणि ऋतू त्यावरती तुळशीपत्र पण ठेवते. जेव्हा हे सर्व काही देवीला अर्पण करत होते ना, त्यावेळेस अचानक त्याचा आकार आहे ना देवीच्या मुकुटासारखा झाला आहे. तर तुम्ही बघा, इथे तुम्हाला दिसेल.
ए घाल का? अगं लावू दे ना, अशी काय करती?
ए, धर गं पूजा.
अहो लावा ना तुम्ही.
ए, दे गं.
आदल्या दिवशी गौरींना वेणीचे हार घातले होते ना, तर त्याच्या वेणी तयार केल्या आणि ऋतूला लावायची होती. आम्ही सर्वजण म्हणत होतो ऋतूच्या मिस्टरांना तुमच्या हाताने लावा, पण ऋतू काही त्यांना ते लावू देत नव्हती सर्वांसमोर, त्यामुळे सर्व हसत होते. आणि इकडे आता ऋतूने नैवेद्य घेऊन आली बाहेरच्या देवांसाठी. सर्व देवांना तिने नैवेद्य अर्पण केले. मी पण घरी आली होती, कारण मला पण जरा तयारी करायची होती, आवरायचं होतं. पूजा पण बोलली की तू साडी चेंज करून ये मम्मी, म्हणून मग मी घरी गेली होती, आवरला आणि पुन्हा आता इकडे आली आहे.
मी पण थोडंफार आवरून आली. पूजा बोलली साडी चेंज करून ये मम्मी, त्यामुळे थोडंफार आवरलं, साधं सिंपल. काय राहिलं होतं ग? अनारसे. हो का?
रेडीमेड पिठाच्या खुसखुशीत.
हे रेडीमेड खुसखुशीत.
खुसखुशीत अनारसे.
मस्त मस्त, छान छान बनवल्या गरम गरम अनारसे. गौरींना गौरींना नैवेद्य देऊ, मग आपण खाऊ उद्याला.
खायला.
सर्व तयारी झाली आमची. अनारसे आम्ही विसरलो होतो, बरं झालं आठवण आली अनारसेचं. आता गुरुजी येतील, मग आरती होईल. गुरुजींचीच वाट बघतोय, कारण त्यांना यायला जरा 5-10 मिनिटं उशीर लागणार आहे ना, त्यामुळे मग रडती का?
हाय हॅलो सगळ्यांना गुड आफ्टरनून. कसा वाटतोय आमचा व्हिडिओ? व्हिडिओ संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि कसा झाला ते पण
हा कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्ही पण बोला ना हो काही. आपले सर्वांचे यूट्यूब फॅमिलीचे जावई तुमच्याशी बोलणार आहे.
हॅलो सर्वांना गुड आफ्टरनून. आमचा कार्यक्रम कसा झाला सर्वांनी नक्की कळवा. व्हिडिओ मार्फत तुम्ही आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती द्या. पुढच्या वर्षी सर्वांनी घरी आले तरी चालेल, ज्यांना शक्य होईल त्यांनी या.
कसं झाला काय, सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये नक्की कळवा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
सकाळची सर्व काही कामं आवरली होती. दुपारचे 12 साडेबारा वाजले होते. देवाईसमोर सर्व नैवेद्य पण दाखवला, पण अर्पण करायचा बाकीच होता. तर गुरुजींची वाट बघत होतो सर्वजण आम्ही. तोपर्यंत मग इथे फोटोशूट चालू आहे. ऋतू, ऋतूचे मिस्टर, पूजा सर्वांनीच फोटो काढले. मावशीने मस्त गरम गरम अनारसे तळले होते, ते पण आता देवी आईला इथे ठेवले, अर्पण केले आणि गुरुजी पण आले होते. आता इथून पुढे आरती होईल. सर्व काही व्हिडिओ नक्की बघा.
नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा पाणी ताटा सोडून द्या. गोविंदाय नमः म्हणा. आते प्रिय प्रतिकर्म पूजनम हातात घ्या.
घेते ना मग.
देवीचं ध्यान करा. नमो देवी महादेवी शिवाय सततम नमः. नमो प्रकृतिभद्राय निताय प्रतिकरणंच यथा रक्षणार्थाय माता प्रतिकरणंच पूजनंच करिष्यते. आद्य देवता धर्म बोला. पुण्य पुण्यः सर्वतोः देवतार्थ रक्षणार्थ भगवान मातः यथाशक्ती विघ्नहर्ता गणराज हरिद्रकुंकुमं तदनंतरं कनिष्ठाय नमः. हरिद्रकुंकुमाक्षता प्रतिकरण पूजनं च रक्षणं समर्पयामि. अक्षता हातात घ्यायचे आहे.
गुरुजींनी सर्व काही सकाळची पूजा विधी असते ना, ती सर्व काही करून घेतली. आता आरतीची वेळ होणार होती, तर आरती करण्यासाठी पुरणाचे 16 दिवे तयार केलेले होते. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले मी. तर अशा प्रकारे आणि त्यामध्ये वाती ठेवलेल्या आहे, फुलवाती साजूक तुपामध्ये, त्या सर्व काही लावून घ्यायच्या आणि ह्याच दिव्याने आरती करायची. खाली पण एक दिवा ठेवलेला आहे, त्यामध्ये पण मेणबत्तीच्या वाती आहेत, त्या लावून दिल्या.
मैया तुम्ही जगमाता, सूर्य चंद्रमा नारद ऋषी गाता, ओम जय लक्ष्मी निधि के दाता, ओम जय लक्ष्मी माता. इस घर में तुम रहते सब सुख हम आता, मैया सब सुख हो जाता, सब संभव हो जाता, मन नहीं घबराता, ओम जय लक्ष्मी माता.
दुपारची आरती दोन्ही ठिकाणी आता चालू होती, बहिणीच्या घरी पण आणि इकडे पण. त्यामुळे तिकडे काही मला जाता आलं नाही, शूट करता आलं नाही. पण आता इथे सर्व काही फॅमिली, नातेवाईक आलेली आहे, काही तिकडे गेलेली आहे, त्यामुळे सर्व काही तुम्हाला इथेच दिसणार नाही. जे आले ते आहे. सागर दादा पण तुम्हाला इथेच दिसतोय, कारण तो सकाळपासून तिकडेच होता बहिणीच्या घरी, म्हणून मग जरा वेळ तो इकडे आला तर त्याने पण आरती केली. आणि आरती ना खूप वेळ चालते, 1-1.5 तास लागतो आरतीला, कारण पूजेच्या दिवशी ना सर्व देवतांच्या आरत्या घ्याव्या लागतात, त्यामुळे बराच वेळ ही आरती चालू होती. जे पण होते सर्व आरतीला त्या सर्वांनी आरती घेतली आणि खरंच खूप भारी वाटतं आरती करताना, एकदम असं प्रसन्न वाटतं, अंगावरती एक शहारा येतो असं वाटतं आरती करताना.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया मी बालकाने तुझी अन्याय मोरेश्वरा सर्व मंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आरती झाल्यानंतर ही आरती ना संपूर्ण घरामध्ये फिरवावी लागते. देवघरामध्ये, किचनमध्ये, आपल्या घराच्या बाहेर दरवाजामध्ये न्यावी लागते. म्हणजे घरातलं वातावरण शुद्ध होतं, पवित्र होतं, घरामधल्या नकारात्मक शक्ती लगेच बाहेर निघून जातात आणि पॉझिटिव्हिटी वाढते घरामध्ये. आरती झाली, सर्वांनी आरती घेतली, प्रसाद घेतला. आता सर्वजण घराच्या बाहेर थांबतील 10 मिनिटे, कारण या वेळेला गौरी एकमेकींना हळदी कुंकू लावतात, त्यानंतर त्या भोजन करतात. त्यामुळे इथे कोणालाही थांबू द्यायचं नसतं. आम्ही सर्वजण आहे ना खाली पार्किंगमध्ये येऊन बसलो. त्यावेळेला 10-15 मिनिटे ना शांतता ठेवायची असते, कारण गौरी भोजन करत असतात. आणि आता पुन्हा आम्ही वरती आलो आहे तर आल्या आल्या दर्शन घेतलं. आणि यानंतर आता 2 सुवासिनींना जेवायला वाढायचं असतं गौरींच्या नावाने. तर इथं मामी आणि वैशुमावशी बसलेले आहे. त्या दोघींना पण आधी आम्ही साड्या घेतलेल्या आहे, तुम्हाला दाखवल्या आहेत त्या मी एका व्हिडिओमध्ये. पूजाने रांगोळी काढली, ऋतूने इकडे मस्त ताटं तयार केली होती त्यांच्यासाठी. जे पण आपण पदार्थ बनवलेले ते सर्व काही पदार्थ ताटामध्ये ठेवायचे असतात. आणि वैशुमावशी आणि मामी दोघी पण आता बसल्या आहे. आधी ऋतू आता त्यांना हळदी कुंकू लावेल, त्यांची ओटी भरण करेल, त्यानंतर मग त्या जेवायला सुरुवात करतील. पूजा पण ऋतूच्या हाताखाली मदत करत होती.
इथं ऋतूने मामींसाठी दोन साडी घेतल्या. एक साडी ना मामी जेव्हा गौरी घेऊन आल्या ना तेव्हाच द्यायची होती, पण त्यावेळेला आहे ना नवीन साडी घरामध्ये आणलेली नव्हती, त्यामुळे ती राहिलेली होती. त्यावेळेस ऋतूने फक्त मामींची खणा नारळाने ओटी भरली होती, पण साडी मग ती बोलली की मी नंतर देईल. मग आज तिने ती साडी आणली आणि मामींना ती साडी दिली. आता वैशू मावशीची पण ओटी भरण त्याच प्रकारे ती करेल. सुरुवातीला सुवासिनींना जेवायला वाढतात. त्या जेवायला बसल्या की मग बाकीची पाहुणे मंडळी, नातेवाईक सर्वांना बसवायचं असतं आणि सर्वजण त्यांच्या पाया पण पडले, कारण त्या देवी आईच्या गौराईंच्या रूपामध्ये आलेल्या असतात. चला आता वरती तुम्हाला दाखवते. तर वरती पण इथे ना दोन बेडरूम आहे, पुढे पण एक रूम आहे. तर तिथे सर्व काही जेंट्स लोकांना जेवायला बसवायचं होतं. तर इथे सर्व काही बसलेले, बायका वगैरे बसलेले आहे जेवायला आधी, कारण जेंट्स काही नव्हते एवढे, म्हणून मग सर्व काही महिलाच बसवून दिल्या आम्ही. पूजा त्यांना सर्वांना वरती वाढते, खाली पल्लवी मस्त सुवासिनींना पण वाढते आणि ती पण खाते, तिला भूक लागली होती ना. आता इथे बाकीच्या ज्या काही बाहेरच्या सुवासिनी येतात ना दर्शनासाठी, तर त्या आल्यानंतर मग देवी आईची ओटी भरतात, हळदी कुंकू लावून त्यांची पूजा केली जाते. तर आजचा दिवस म्हणजे हाच असतो हळदी कुंकवाचा. प्रत्येकजण आल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावल्याशिवाय बाहेर जाऊ द्यायचं नसतं. त्यामुळे ऋतूला सांगितलं होतं की जी पण सुवासिनी घरामध्ये येईल दर्शनासाठी त्यांना हळदी कुंकू लावायचं, पाया पडायचं, प्रसाद द्यायचा, दिवसभर हेच करायचं. त्यामुळे मग ती तेच करत होती. मावशीची मुलगी आहे राणी, ती पण आली होती, तिने पण ओटी भरली. आणि त्यानंतर मग पूजाचे पप्पा, ऋतूचे पप्पा, आमचे जावई, माझे सर्व भाऊ, मामाचे मावशीचे मुलं, मावशी सर्वजण जेवायला बसलेले आहे. पूजा सर्वांना इथे वाढते.
सही पोषण, देश रोशन, शिकलेली आई घरादाराला पुढे नेई. बेटी बचाओ, बेटी पढाओ.
मामी, माझ्या बाकीच्या 2-3 मावशी अंगणवाडीमध्येच आहेत, त्यांनी खूप छान मस्त घोषणा घेतली आणि सर्वजण आता आराम करताय, कारण सर्वांचं जेवण झालेलं आहे. मावशीचा नातू मावशीच्या अंगावरती मस्त खेळतोय आणि आपला राहुल दादा काही सकाळपासून घरी नव्हता, कारण त्याचा एक पेपर होता, त्यामुळे तो नाशिकला गेला होता आणि आत्ताशी आलेला आहे. तर आल्याला तो लगेच इकडे दर्शनासाठी आला आणि आई पण इकडे आली होती जरा वेळ, कारण तिकडे सर्व काही आवरलं होतं बहिणीच्या घरचं पण, तर सर्व इकडे येत होते, काही इकडचे तिकडे जात होते, सर्व एकमेकांकडे येऊन जाऊन करत होते. आता इथे पाठ चालू आहे दुर्गा सप्तशतीचा, 5-5:30 वाजले होते, पाठ झाला. त्यानंतर मग पुन्हा आता बाहेरच्या सुवासिनी महिला घरी येत होत्या हळदी कुंकवासाठी. माझ्या जाऊबाई आलेल्या होत्या दोघी पण, त्यांना पण ऋतूने हळदी कुंकू लावलं. माझ्या सासरी पण मी सर्वांना आमंत्रण दिलं होतं, पण काहींना प्रॉब्लेम होता त्यामुळे त्या काही आल्या नाही. आणि मनीषा आणि नीलम आत्ता आलेले आहे, तर त्यांनी पण ओटी भरली गौरींची. माझ्या सासरी पण मी सगळ्यांना जेवायला आमंत्रण दिलं होतं, पण सकाळी ना त्यांना दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, तिथे पण सुवासिनींचं जेवण होतं, त्यामुळे मग त्यांना यायला काही जमलं नाही. मग पूजाने त्यांच्या दोघींसाठी ना मस्त गरम गरम खीर आणली, तर त्यांनी मग खिरीचा प्रसाद घेतला आणि बराच वेळ बसल्या त्या. मग मी पण त्यांच्याशी जरा वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर मग मला फ्रेश व्हायचं होतं, म्हणून मग मी घरी निघून आली पुन्हा.
कशी दिसते मी?
छान दिसतीये.
<laughs> घाई पाय आवरलंय घाई गडबडीमध्ये. चला आता इथे पण गौराईंची ओटी भरायला आली मी मोठ्या बहिणीच्या घरी, तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे पण होणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ. चला काहीतरी बोल.
कशी दिसते मी? एकदम छान, एकदम छान. सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त दिसते ना आमच्या अर्चना? ओटी भरू.
सर्वजण आता संध्याकाळी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला येतात. सर्वांना आमंत्रण दिलेलं होतं. बहिणीकडे पण मला तिने बोलवलं, मग मी इकडे पण आली. तर आता गौरींची ओटी भरायची आहे. तर ओटी भरण्याचं जे काही आपण साहित्य आणतो ना, त्यावेळेस एक राशी ना गव्हाची म्हणजे ज्येष्ठा गौरींसाठी आणि दुसरी राशी तांदळाची असते ना ती कनिष्ठा गौरींसाठी. तर गौरींची ओटी भरताना आपण जे पण साहित्य आणतो ना ते दोन्ही ठिकाणी सारखंच ठेवायचं. म्हणजे जर तुम्ही दक्षिणा देणार असेल तर दक्षिणा पण सारखी असली पाहिजे, ओटी भरण पण सारखंच असलं पाहिजे. ब्लाऊज पीसचा रंग जरी वेगळा असला तरी पण चालेल. एकामध्ये गहू एकामध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावरती दक्षिणाही ठेवायची 11, 21 तुमच्या मताप्रमाणे. आता गौरींची ओटी भरताना दोघींची पण सारखीच भरावी लागते, कारण एकीला हे एकीला ते असं नाही. जर कोणी एखाद्या महिलेला हळदी कुंकवासाठी आमंत्रण दिलं आणि तिने एकच नारळ एकच पीस आणला तर मग ती एकाच गौरीची ओटी भरणार, दुसरी गौरी मग राग भरते असं म्हणतात. म्हणून कुठे पण तुम्ही हळदी कुंकवासाठी जर जाणार असाल ना तर दोन्ही पण गौरींसाठी सेमच सर्व काही न्यायचं.
आणि तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगितली, कारण सुरुवातीला ना आम्हाला पण हे माहीत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही पण कुठे पण जाताना एकच नारळ एकच पीस घेऊन गेलो होतो. पण जेव्हा आम्हाला समजलं ना त्यावेळेस मग आम्ही 2 नारळ 2 ब्लाऊज पीस आणि दोन्ही ठिकाणी गव्हाची आणि तांदळाची राशी, त्यावरती दक्षिणा पण सेम ठेवायची. आता बहिणींच्या गौरींची पण ओटी भरून झालेली होती, पण जेव्हा मी त्यांच्या दर्शनाला हात जोडून उभी राहिली ना तर आपोआप त्यांची क्षमा मागितली मी, कारण म्हटलं माझ्याकडून जर काही राहिलं असेल, चुकलं असेल तर मला माफ करा. ज्या पण महिला सुवासिनी येत होत्या ना त्यांना बहीण हळदी कुंकू लावत होती आणि प्रसाद ठेवलेला होता त्यांनी, मोतीचूरचे लाडू ते पण देत होते सर्वांना. पूजाने पण दर्शन घेतलं आणि सर्व मावशींच्या पाया पण पडली. पूजा बोलली की आता शेवटचंच वर्ष राहील, मावशीच्या घरी आली मी, पुढच्या वर्षी मी माझ्याच घरी राहील, यायला जमणार नाही मला. त्यामुळे मग ती सर्वांसोबत आता पाया पडते आणि सर्वांसोबत तिने मग फोटो पण काढले, फुगडी खेळली. पुढे सर्व काही आहे, नक्की व्हिडिओ बघत राहा. आणि हे बघा पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बहिणींच्या गौरी, खूप सुंदर आहे ना. आईने गौरींना 2 वर्षापूर्वी बाळं घेतली होती, तर यावर्षी त्यांनी बाळांना पण लाकडी साचे घेतलेले आहे.
साक्षी पण छान दिसते, मस्त केलाय मेकअप. ए खूप छान आहे, मस्त फ्रॉक, नवीन नवीन कपडे. अरे वा, तिकडे हे बघा आमच्या अंशूने कसे नवीन नवीन कपडे घातले. सर्वांना हाय कर, गुड मॉर्निंग नाही गुड इव्हिनिंग म्हण. हे किती छान छान मेकअप केला ना, बघितलं ना आमच्या अंशूने. आणि हा फ्रॉक नवीन घेतला का मम्मीने? मम्मीने तिच्या नवीन फ्रॉक कपडा घेऊन शिवलेला आहे अंशूचा ड्रेस. किती सुंदर वन पीस आहे हा ना अंशू? माझ्याशी बोलायचं नाही का तुला? आतुशी बोलायचं नाही का? मग बोल ना.
अंशू मला
भारी दिसते. दृष्ट काढा ग अंशूची, सईची. लय सुंदर दिसतंय दोघी. सई कुठे काय माहिती. पुढं पुढं सरक. जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा. बघा कसं बहिणी बहिणींचं फोटोशूट चालू आहे. हसू नका. ची सुनबाई, पोरीला टाइम नाही मेरा नीट करायला, माझी सुनबाई करतीये.
अंशू सई कुठे गेली?
पूजाने मी सर्वांसोबत फोटो काढले. त्यानंतर पूजाने प्रियंकासोबत फुगडी पण केली, खूप छान वाटलं. आणि सई आणि अंशू आता इथे डान्स करताय.
बहिणीच्या घरून आल्यानंतर आता 8:30ची आरती असते गौरींची, ती आरती घ्यावी लागते, कारण आरती ना 4 टाईम घेतात, तर सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि रात्री पुन्हा 12ला आरती होणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
आता इथं पण मला गौरींची ओटी भरायची होती, तर इथं पण मी सर्व सेमच साहित्य घेऊन आली आहे. नारळ, ब्लाऊज पीस, दक्षिणा, तांदूळ, गहू आणि साड्या तर मी घेतलेल्या होत्या गौरींना, त्या घातलेल्या आहे. तर चला आता पूजा करून घ्यायची आधी ओटी भरण्याची आणि त्यानंतर मग गौरींची ओटी भरण करायचं. अर्चना, संध्या, साक्षी, प्रियंका, जया सर्वजण आलेले. जया तुम्हाला दिसत नाही कारण ती ज्यावेळेस आली ना त्यावेळेस मी इथे नव्हती, तिचं काही शूट झालं नाही. आल्यानंतर त्यांनी पण इथे गौरींची ओटी भरली. फक्त मोठ्या बहिणीला आहे ना येता येत नाही, कारण ज्यांच्या घरी गौरी बसवलेल्या आहेत त्या घरातल्या लक्ष्मी असतात, त्या घराच्या बाहेर जात नाही कुठे. त्यामुळे ऋतूला आणि मोठ्या बहिणीला एकमेकींकडे काही जाता येत नव्हतं. पण बाकीचे सर्वजण एकमेकांकडे आले, हळदी कुंकू घेतलं, ओटी भरण केलं. मावशीन त्या पण बहिणीच्या घरी गेल्या होत्या, ओटी भरण केलं त्यांनी पण. सर्वांनी एकमेकांकडे येऊन आनंद घेतला. खूप छान वाटला आजचा दिवस आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंशू पण दिसली, आपले अंशू पण खूप क्यूट दिसते ना, सई पण मस्त दिसत होती. दोघींनी सेम सेम मस्त ड्रेस घातलेले होते. अर्चनाने पण इथे ओटी भरली आहे आणि अर्चनाची ही नवीन पैठणी तिने आत्ता घेतलेली आहे, ती पण खूप सुंदर आहे, ती पण छान दिसत होती. सर्वच जण मस्त दिसत होते आजच्या व्हिडिओमध्ये.
ऋतूने सर्वांना हळदी कुंकू दिलं आणि आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आपल्या अंशूला पण हळदी कुंकू लावायचं होतं, ती पण बोलली मला पण लावा, म्हणून मग ऋतूला बोलली तिलाही लाव. यापुढचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल, तोही नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.